नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय सगळ्यांच्याच आवडीची आणि पोषण मूल्यांनी समृद्ध असलेली रेसिपी. आज आपण पाहतोय सुरमई फिश करी. सुरमईमध्ये ओमेगा 3, व्हिटॅमिन डी, B12 आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात आढळतं. त्यामुळे मेंदू, त्वचा आणि सांधे यासाठी सुरमई खूप गुणकारी ठरते. मुख्यत्वे करून कोकण आणि गोवा यांची खासियत असलेली ही फिश करी आपण कमीत कमी मसाले आणि कमीत कमी तेलाचा वापर करून केली आहे. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सर्वांच्याच आवडीची किंग फिश करी म्हणजे सुरमई फिश करी. सुरमई फिश करी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एका बोलमध्ये 2 टीस्पून धने, 1 टीस्पून जिरे, 4 काळी मिरी आणि सुकलेल्या 4 काश्मीरी मिरच्या घ्यायच्यात. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायचे. अशा प्रकारे सगळे जिन्नस अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवले ना तर आपल्या ग्रेव्हीला रंग तर छान येतोच, शिवाय हे सगळे जिन्नस अगदी पटकन बारीक होतात. लवकर भिजण्यासाठी तुम्ही हे कोमट पाण्यात देखील भिजत घालू शकता. तुम्हाला भिजत ठेवायचे नसतील तर तुम्ही खमंग खरपूस भाजूनही घेऊ शकता. जोपर्यंत हे सगळे जिन्नस भिजत आहेत तोपर्यंत एका प्लेटमध्ये हे पहा आपल्याला हाताच्या तळव्या एवढा म्हणजे साधारण 125 ग्रॅम वजनाचा सुरमईचा एक पीस घ्यायचा आहे. हा सुरमईचा पीस फिश मार्केटमधून आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, पाणी निथळून घ्यायचं आहे. आता यावर आपल्याला अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून मीठ आणि 1 टीस्पून कोकम सिरप घालायचं आहे. आणि आता हे सगळे जिन्नस आपल्याला या पीसला दोन्ही बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे कोकम सिरप उपलब्ध नसेल तर तुम्ही अर्ध लिंबू देखील पिळू शकता. आता हा सुरमईचा तुकडा आपल्याला अर्धा तास मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. हे पहा, तोपर्यंत आपण भिजत घातलेले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित भिजलेत. आता मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये हे सगळे भिजवलेले जिन्नस, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे काप घालायचे. भिजत घालण्यासाठी जेवढं पाणी घेतलं होतं ना तेवढंच पुरेसं आहे, आणखीन पाणी घालायचं नाही. जर खूप पाणी घातलं ना तर मग आपली पेस्ट लवकर बारीक होत नाही, वेळ लागतो. हे पहा, अगदी 2च मिनिटांमध्ये आपली कशी लाल चुटूक अशी पेस्ट तयार झाली आहे. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मध्ये चीर दिलेल्या 2 तिखट हिरव्या मिरच्या घालायच्या, त्या अगदी 2-3 सेकंद परतून घ्यायच्यात. आणि मग यामध्ये आपल्याला बारीक किसलेले 2 मध्यम आकाराचे कांदे घालायचे आणि हा किसलेला कांदा आता आपल्याला मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत म्हणजे गोळा होईपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. मी किसलेल्या कांद्याचा वापर केला आहे, तुम्ही कांद्याची पेस्टही वापरू शकता किंवा अगदी बारीक चिरूनही घेऊ शकता. हे पहा, आपल्या कांद्यानं रंग बदलला आहे. आता आपण तयार केलेली लाल पेस्ट यामध्ये घालायची आहे आणि ही पेस्ट आपल्याला या कांद्याबरोबर मध्यम आचेवर गोळा होईपर्यंत म्हणजे तेल सुटेपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे.
हे पहा, अगदी 3-4 मिनिटांमध्येच आपली पेस्ट गोळा व्हायला लागली आणि तिनं तेल देखील सोडायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हळद आणि 1 टीस्पून फिश करी मसाला घालायचा आहे आणि तो या पेस्टमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. फिश करी मसाला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी घट्ट नारळाचं दूध घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण इथे नारळाच्या दुधाचा वापर करतोय, परंतु जर तुम्हाला नारळाच्या दुधाचा वापर करायचा नसेल ना, तर लाल पेस्ट तयार करतानाच 1 वाटी ओल्या नारळाचा वापर करायचा. नारळाच्या दुधाचा वापर केला ना आपली ग्रेव्ही म्हणजे आपला रस्सा स्मूथ असा प्लेन तयार होतो. हे पहा, आपली पेस्ट नारळाच्या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झाली. आता यामध्ये 1 वाटी पाणी, चवीप्रमाणे मीठ आणि 1 टेबलस्पून आमसुलाचं सिरप घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपण सुरमई मॅरिनेट करण्यासाठी सुद्धा मिठाचा वापर केला आहे आणि आमसुलाला देखील मीठ असतं, याचा अंदाज घेऊनच आपल्याला मिठाचा वापर करायचा. चमच्याच्या साहाय्यानं सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. 1 वाटी लाल पेस्ट, 1 वाटी नारळाचं घट्ट दूध आणि 1 वाटी पाणी हे प्रमाण थिकनेससाठी अगदी परफेक्ट आहे. हे पहा, आपल्या रश्श्याला उकळी यायला सुरुवात झाली आहे. उकळी आलेल्या या रश्श्यामध्ये आपल्याला आता आपण मॅरिनेट करून ठेवलेला सुरमईचा पीस हळूवारपणे सोडायचा आहे आणि हा पीस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं ग्रेव्हीनं असा कोट करून घ्यायचा आहे. आतापर्यंत आपली गॅसची फ्लेम मध्यम होती, आता ती बारीक करायची आहे. आता कढईवर झाकण ठेवायचे आहे. सुरमई शिजण्यासाठी 10 ते 15 मिनिटं मंद आचेवर दरदरून वाफ काढायची आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या रश्श्याला रंग किती मस्त आलाय. आपण तेलाचा खूप वापर केला नाही, अगदी माफकच वापर केला आहे, त्यामुळे तर्री थोडी कमी आली आहे. सुरमई शिजली आहे का हे पाहण्याची अजिबातच गरज नाही आहे. अगदी 10 मिनिटात सुरमई व्यवस्थित शिजते. आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची आहे. गॅस बंद करायचा आहे. आपली सुरमई फिश करी तयार झाली आहे. तयार झालेली ही सुरमई फिश करी आपल्याला एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करायची आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या करीला थिकनेस किती मस्त आलाय ते आणि रंग तर अगदी सुरेख आलाय आहे की नाही. करायला अगदी साधी, सोपी आणि पटकन तयार होणारी या सुरमई फिश करीचा आस्वाद तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर तर घेऊ शकता, परंतु गरमागरम वाफळलेल्या भाताबरोबर ही सुरमई करी खूप छान लागते. ही सुरमई करी कोकणामध्ये, गोव्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. काही जण डायरेक्ट ओल्या खोबऱ्याचा वापर करतात, तर काही जण नारळाच्या दुधाचा. काही ठिकाणी आमसूल वापरतात, तर काही ठिकाणी चिंच. मासे उष्ण असल्याकारणानं ते पचायला हलके जावेत म्हणून नारळाचं दूध आणि आमसुलाचा वापर केला जातो किंवा मग सोलकढी केली जाते. पाहता ना तुम्ही आपली सुरमई किती मस्त शिजली आहे ते. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे सुरमई फिश करी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.